शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर कसे सगळी मजेत ना? तर माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा म्हणजे आज दारातली पौर्णिमा आहे. तर असं दार वगैरे सगळं अशी पूजा, दारं पुजले ती. संध्याकाळी ती ही तसलं चिखलाचं करायचं आहे, पण आता फक्त दार चौकोट्या पुसून असं आंब्याचं तोरण बांधून पूजा केली. तर लाडू गेल्या शाळेत, लाडूला दिली मटकी, मोड आलेली मटकीची भाजी आणि चपाती. तर मी आता चहा पिले. कालचा गुरुवार असल्यामुळं जरा भूक लागल्यासारखी झालती, म्हणून चहा आणि समोसे खाल्ले ती. तर इथं रात्रीची भांडी पण घासून झाली ती. तर आता राहिलेलं स्वयंपाक करून घ्यायचं आहे मला. तर आमच्या सोलापूरचे फेमस समोसे, तर चहा आणि समोसे इथं खरंच खूप फेमस आहे ती. तर मी तुम्हाला दाखवते समोसे, बघा किती भारी लागतात खरंच. इथं बघा ही समोसे आहे ती. तर असे समोसे असते ती, याला त्रिकोणी आकाराचे आणि अशी साखर लावलेली असते वरनं. तर खरं आमच्या इकडे इकडे फेमस आहेत समोसे. तर हे बिस्किट वगैरे चहासोबत खाण्याचा डबाच केला एक.
अरे अरे, अरे, ही काय गाय बाई?
<laughs> भाकरी भाकरी.
तवा कुठे गेलाय?
आई तवा खाली पळायला लागले.
भाकर आहे का भाकरे आहे बाबा?
अहो
पोलपाटावर बसली होती का ही ना? नाही, तिथं बी नाही बसले.
पोपटाच्या बाहेर चालती पूर्ण.
काय करत बसते की काय नाही की.
एक भाकर खाल्ल्यावर.
तुझ्यासाठी स्पेशल तवा करावा लागतोय.
अहो काय झालं माहिती का, रात्रीचं गरगटा होता लय.
हां. हां.
मग त्या जेवढं पीठ त्या गरगटात बसतंय ना तेवढी भाकर केली, मग मोठी झाली.
हां.
तवा सुद्धा दिसेना गेलाय.
बघा ही अशी. मग
मग गरगटा वेस्ट कशाला घालवायचं.
तुम्हाला जर तवा दिसला तर नक्की सांगा. <laughs>
असं आहे. तर नाश्त्याला भात गरम केलाय, चपात्या पण केल्या त्या, उसळ.
भात गरम आहे, उसळ आहे.
तर ह्याने भाकरी बघून नाश्ता करता करता म्हटलं थांब आपल्या YouTube फॅमिलीला दाखवूया.
हा, म्हणलं तुझी भाकर दाखव म्हणलं.
तर इथं बघा असली भाकरी.
डबल भाकर.
माझी आई रोजच्या भाकरी एवढ्या मोठ्या करते, तवा पण तिचा मोठा.
त्यांच्या हाताला चव बी वेगळीच आहे.
लय चविष्ट जेवण बनवते खरंच, काय पण असू दे लय चव लागते.
चव लागतं, तुझ्यापेक्षा बी भारी करते.
मग आता मी थोडी कमीच असणार, ती माझी आई आहे, मी तिची लेक आहे.
हा.
तिच्यासारखं परफेक्ट मी आता कशी बनवू शकेल बरं. मी बी तिच्या वयात गेल्यावर मी पण परफेक्ट होणार.
मग म्हणणार आहे मोनाच्या हातची लय भाकर गोड लागते बाई.
मग माझी जर पोरगी, मला जर पोरगी झाली तर म्हणणार तुझ्यापेक्षा तुझ्या आईच्या हाताला लय चव आहे.
<laughs> हम्म. हा.
<laughs>
सगळं असंच आहे गणित हा. आता बघू ही पलटायचं कसं बघतोय आता मी.
ही पलटायचं, उलताना लागणार आहे आपल्याला पलटण्यासाठी.
उलताना
तर रात्रीच्या चपात्या भरपूर राहिल्या त्या. रात्रीचे 3 चपात्या तसेच आहेत बाबा.
तसेच राहिले का?
हां,
वाव. त्याने हे आणलं होतं दालचा
डाळ बी नाही खाल्ली, भात बी नाही खाल्ली. रात्रीच्या लालची भेटते
तसला बिर्याणी बिर्याणी.
बिर्याणी. तर त्यांच्या नावच्या 3 चपात्या तशाच राहिल्या त्या. डाळ बी राहिले, अजून 3 करायचे.
अजून 3 करायचे होते.
डाळ बी राहिले, भात बी राहिले, सगळंच राहिले. शिळं वेस्टेज घालू वाटत नाही मला तर अजिबात. आता तीच खायचं. बाकीच्यांपुरतं ताजा स्वयंपाक केलाय आम्हाला तीच. तर इथं भाकरी कशी पलटायची तर मग बोलताना आणते बाहेर आहे.
कुठं आहे? तर ही उलताना आणायला गेलेले आहे. तर चला आपण बघू उलताना कुठं आहे. आ
मी आणलं होतं कुठं?
वर आहे का बघ. इथं इथं
नाही बघा येत आहे.
हे बघा उलताना.
आता बोलताना आणलंय.
बघू आता कसं पलटते पलटते. चला कमान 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 कमान.
शपथ
हे बघा असे मोठे भाकऱ्या केले की असे होते त्या. तरी काय नाही, थोडी उग कडच काट गेलेला आहे.
गप्पा कडाला ते तव्याच्या बाहेर जी गेलती ना ती तेवढी ही झाली, निघाली.
हां
पण
सत्य बघा, सत्य आहे.
सत्य काय सत्य,
तव्याच्या बाहेर गेलेली मोडली.
ही भाकर आता कडक केली ना पापडी, जसं आपण खाकरा खातो का खाकरा पालकाचा, तशी लागते पापडी.
हां का करा. हां
रात्री एक केलती की गरगट्टा शिल्लक राहिलेला.
हां राईट. अरे अट्टा हा शिल्लक राहिलेला अट्टा
परवा दिवशी केलेला गरगट्टा शिल्लक राहिला होता फ्रीजमध्ये. मग त्याची काल भाकरी केलती, ह्यांनी तर लय आवडीनं खाल्ली.
मस्त झालं ते.
एकदम कडक कुरकुरीत करायची म्हणून पातळ थापले.
कुर्र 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 कुर कुर कुर.
जाड थापले असते ते कडक झाले नसते, म्हणून ते पातळ थापण्याच्या नादात पूर्ण मोठी झाली भाकर.
दोन केले असं चालले असते.
दोन केल्यावर सरत नाहीत.
हुशार, असं हुशार आहेत आपल्या महिला, भारतातल्या महिला.
हुशारच असत.
तर मग नाश्ता करा की तुम्ही.
करतो की, करालोय नाश्ता.
खावा की, भात गार व्हायला लागला.
तू कधी करणार?
मी खाल्ली उसळ मटकीची.
भाकरी खायची का आता?
मग बाबा आता काय लाडूला शाळेत आणल्यामुळे जेवायचं
हम्म.
निवांत.
लाडोबा गेला शाळेला.
लाडोबा लाडोबा आज टोपी घेऊन ये म्हणून सांगितलंय न्यायला येताना.
हां, ऊन पडायला.
मम्मा टोपी घेऊन ये,
हम्म.
ऊन लागतंय मला. सगळ्यांची मम्मी टोपी घेऊन येतात ना लेकरांना, तू का आणत नाही टोपी मला, असं म्हणते.
तू का आणत नाही? हम्म.
लय पोरग बोलते, काय करायचं. चला
काल तरी भरपूर वेळ बसला बाबा.
रेशन.
हम्म. एक पिक्चर बघितल्यासारखं सारखं रेशन आहे.
इथलं रेशनच वेगळं काय. इथं रेशनचं दुकान संध्याकाळी पण उघडं असते. आमच्या इकडं 5ला बंद होते.
संध्याकाळीच उघडतंय.
सकाळी 10ला चालू होते आणि 5ला बंद होते.
हे तर 5ला चालू होतं, रात्री 8-9ला बंद होतं.
आता गॅसवर भाजते, कडक होते.
रेशनवाला साहेब वैतागून गेलता काल माल.
दिवसभर चालू ठेवायचं ना.
येतेच सकाळी, पण सकाळी नसतं रेशन.
का बरं असतं कसं बाई?
त्यांनी काय तर बाहेरचे कामं असेल रेशनचे दुकानचे. हां.
पोरं घ्यावं मग.
सॉरी.
तुम्ही काय केलंय?
गॅसवाल्याला म्हणलं. तर इथं बघू शकता, उघड्या गॅसवर अशी भाकर भाजायची,
तोडकी मोडकी भाकर
म्हणजे तवा न ठेवता.
कडक होती व, म्हणून भाजायला लागली.
हां, डायरेक्ट गॅसवर असं म्हणायचं होतं मला.
आरावर
आरावर, आरावर नाही, हे काय चूल आहे काय?
हीच आपला आर बनायचा आता. आता आर बघायला भेटणार नाही.
आहे आपल्या चुलीत आर अजून.
आपल्या हाय व, पण सिटीतल्या लोकांना ही जार आहे.
हां, अजून बी सिटीतले लोक पाणी हे लाकडावर तापवते. आपण उगं म्हणता सिटी सिटी म्हणता, काय नाही. लोक अजून बी चिंध्या, प्लास्टिक काय ना काय घालून, चार लाकडं घालून कुठले तर काय तर पाणी तापवते ते. आता तर सध्या उन्हाळा चालू आहे म्हणा, तरी पण सकाळी गारटा लागतंय.
आज थंडी होती.
सर्दी होते लगेच.
तर चला मैत्रिणी, या तुडकी मुडकी भाकर खायला.
घ्या ही भाकरीसोबत काढलेला हिचा व्हिडिओ आणि ही व्या व्या करत आहे.
काय द्यायचं तुम्हाला?
बस.
घ्या की ते मटकीची उसळ तेवढी संपवा आणि तेवढी कुठं ठेवू?
ही असंच करते राव, मला कुठं ठेवू कसं ठेवू म्हणते आणि उगं घाल घालते. तुम्हाला सांगतो, ही ज्यानं काय व्हायलंय, माझं पोट वाढालंय उगं.
भाजी आली भाजी.
भाजी हे बघा.
पालक भाजी. लय महाग झालं बाबा लसूण तर. 80-90 रुपये पाव किलो. चला बाय.
चला बाय.